तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आलेलो आहे मुंगळा या गावामध्ये आणि मालेगाव तहसीलमध्ये.
तालुका.
तर आपण जाणून घेणार आहोत हळद या पिकामध्ये धन्वंतरीच्या व्यवस्थापनपासून कशा पद्धतीनं बदल दिसून आलेले आहेत. तर आमच्या प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव रमेश भांदुर्गे.
तर
मी तीन वर्षापासून हळदीचं पीक करतो.
अच्छा.
तर यावर्षी पुराचं पाणी गेल्यामुळं माझी हळद पूर्ण म्हणजे वाहून गेली होती. तर त्यामुळं करपा आलता, पूर्ण पानं खराब झाली होती, पिवळी पडली होती.
अच्छा,
त्यामुळं पहिल्यांदा मी आमच्या सोयऱ्याशी संबंध साधला. त्यानंतर त्यानं मला माहिती दिली, मग मी खत सोडलं ते.
सोयरे म्हणजे कोण तुमचे?
दत्तराव राऊत.
अच्छा, दत्तराव राऊत यांच्याशी तुमचा संबंध झाला, संपर्क आला आणि तुम्हाला या धन्वंतरीच्या व्यवस्थापनाबद्दल माहिती मिळाली.
राऊत हो, संबंध झाला, म्हणजे हो संपर्क झाला, माहिती दिली. माहिती दिल्यामुळं मग ते म्हणत बाबा खत सोडा, ड्रिचिंग करा. मग आम्ही पहिल्यांदा खतं सोडले, मग ड्रिचिंग केली.
अच्छा, हे दाणेदार खत हे कशा पद्धतीनं दिलं तुम्ही?
हो, आ, हे दोन पोते वीस वीस झिरो तेरा घेतलं आणि हे दोन बॅगा टाकल्या.
अच्छा, दोन बॅगा टाकल्या.
हो, दोन एकरासाठी.
त्याच्या त्यानंतर
त्यानंतर मग ड्रिचिंग केली,
ड्रिचिंगमध्ये तुम्ही R P S,
R P S शहात्तर टाकलं आणि बॅक्टरी किट टाकली.
अच्छा
हो, ते चारशे लिटर पाण्यामध्ये ते टाकलं.
अच्छा, दोन किट आणि दोन litre R P S,
हो, आणि डबल हो, त्याच्यानंतर आठ दिवसानं डबल हे टाकलं, साईल गार्ड टाकलं.
soil guard आणि आर पी एस शहात्तर.
हो, आर पी एस शहात्तर हे टाकलं.
अच्छा, अशा पद्धतीने हे तुम्ही तंत्रज्ञान दिलेलं आहे.
हो हो, नदी इथून दीडशे फूट.
बरं, नदी किती अंतरावर आहे तुमच्यापासून? अच्छा, दीडशे फुटावर अंतरावर इथे नदीच आहे.
हो, या पुराचं पूर्ण पाणी या शेतातून गेलो होतं.
आणि आणि यावर्षी पाण्याचं भरपूर भरपूर पाऊस झालेला असल्या कारणामुळे तुमच्या या शेतातून पूर गेलेला आहे.
हो, भरपूर पाणी असल्यामुळे पूर्ण पूर गेला. हो,
आणि पूर गेल्यानंतरही आपलं धन्वंतरीचं व्यवस्थापन पूर्वी हळद कशी होती?
आ, पूर्ण पिवळी झाली होती पावसामुळं पूर्ण, म्हणजे आम्हाला तर वाटलं ही काही सुधरतच नाही याला.
अच्छा, तर या धन्वंतरीचं व्यवस्थापन मिळाल्यामुळे या हळद या पिकामध्ये काय काय बदल दिसून आलेले आहेत हे आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
हो हो, आ बद आ बदल तर आता पूर्ण झाले तर, कारण पहिल्या वेळेस ही याच्यापेक्षा बी पानं हे बा हे असे झाले होते.
अच्छा, जी खालची पानं आहेत ती ही अजूनही आहेत खालची पानं.
हो, हे पानं होते पूर्ण असे झाले होते. हो, हे खालचे पानं. आणि त्याच्यानंतर दीड महिना झाले वापरायला लागलो तर हे आता पूर्ण पानं हे असे झाले.
त्याच्यानंतर हे अशा पद्धतीनं डेव्हलपमेंट झालेली आहे.
हो
तर ही सगळी प्रोडक्ट्स दिल्यानंतर म्हणजे आता असं वाटतंय का या शेतातनं पूर गेलेला आहे म्हणून?
हो, नाही आता तर काही वाटत नाही.
अच्छा, म्हणजे आता असं जाणवत नाही की या शेतातनं पूर गेलेला आहे, म्हणजे अशा प्रकारची हळद झालेली आहे.
हो, नाही, हो, नाही तर पहिल्यांदा तर असं झालं होतं की बस काहीच खरं नाही म्हणलं आपलं यावर्षी शेतीचं.
अच्छा, तर इतरही आजू आजूबाजूला तुमचे हळदीचे प्लॉट आहेत, तर त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये काय बदल तुम्हाला दिसत आहेत?
हो हो, आ, त्याचे थोडे पिवळे आहेत.
आहे ना?
हो
आता आपण रस्त्यानं जेव्हा आलोय तेव्हा प्रत्येक प्लॉटमध्ये पिवळेपणा आहे.
हो, पिवळे पण आहे, पान रुंदी नाही पुन्हा या.
पानाची रुंदीबद्दल तुम्ही काय सांगणार या ठिकाणी?
हो, पानाची रुंदी आहे, पुन्हा पान चांगलं आहे. जेवढं आपल्याला बारा इंच किंवा आठ इंच पान पाहिजे त्या पद्धतीचं पान रुंदीले आहे.
आज रोजी आहे.
हो, आज रोजी आहे.
अजून अ, किती महिन्याची हळद झालेली आहे ही?
आता ही तीन महिन्याची.
अच्छा, तीनच महिन्याची हळद झाली आहे आणि पानाची साईज वाढलेली आहे.
हो. हो. हो.
तर अ, या सगळ्या संपूर्ण व्यवस्थापनपासून तुम्ही समाधानी आहात?
हा. हो, समाधानी आहो.
बरं, इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला असणार?
नाही, त्यांना तर वापरायला पाहिजे बा. हो.
अच्छा, वापरलं पाहिजे.
हो, वापरलंच पाहिजे त्यांनी.
अच्छा, बरं, इतर अ, खर्चामध्ये तुमचा बचत अ, क- कशी राहिली?
बचत म्हणजे खर्च कमी झाला याच्यापेक्षा. म्हणजे दुसऱ्या आपण शेती आपण खतं टाकतो त्याच्यापेक्षा हे खतं कमी पैशाचे आहेत.
अच्छा, इतर अच्छा, म्हणजे खर्चातही बचत आणि पिकामध्ये चांगली ग्रोथ झालेली आहे.
हो. हो. हो.
बघू शकतो आपण, हा किती एकराचा प्लॉट आहे?
दोन एकराचा.
अच्छा, दोन एकराचा हा प्लॉट आहे.
हो.
बरं, तर अ, आता याच्यानंतर जे पुढचं व्यवस्थापन आहे ते आपण आपलं जे गोरस अल्ट्रा आहे ते आपण आता देणार आहोत.
हो. बरं, काय हरकत धन्यवाद.
तर अ, धन्यवाद. जय जय धन्वंतरी.
जय जय धन जय जय धन्वंतरी.
जय जय धन्वंतरी.